शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आली मित्रांनो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान सन्मान निधी योजनेबाबत एक महत्त्वाची अशी माहिती फेसबुकच्या अकाउंटवर दिली आहे मित्रांनो. तर काय आहे माहिती, आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नरेंद्र मोदींनी एक पोस्ट टाकली आहे, याला आपण ट्रान्सलेट करून पाहूया. शेतकरी भाऊ बहिणीचे जीवन निर्माण करण्यासाठी आपले सरकार सहज बनते, हे माझ्यासाठी सौभा सौभाग्याची गोष्ट आहे की सतत ती वेळ संध्याकाळच्या रूपात कार्यभार सेनानी केल्यावर अचानक काम त्यांच्यासाठी ही संधी मिळते. यांच्या अंतर्गत पी एम किसान सन्मान निधीच्या सतराव्या हप्त्याची फाईलवर स्वाक्षरी, जे लाभ देशाचे माझे नऊ करोड शेतकरी अन्नदात्यांना येणाऱ्या काळात आम्ही किसान कल्याण आणि कृषी क्षेत्राच्या उज्ज्वल्यासाठी सतत काम करत आहोत, अशी माहिती दिली मित्रांनो. शेतकऱ्याप्रती कटिबद्धता शब्दातून नव्हे तर कृतीतून. पहिली स्वाक्षरी नऊ कोटी तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपये रुपये वितरित करण्यासाठी मोदी सरकारने तिसऱ्या पर्वाचा प्रारंभ शेतकऱ्यांना समर्पित केला असून पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. या निर्णयामुळे नऊ कोटी तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. अशी ही महत्त्वाची अशी अपडेट होती मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.